amravati येथील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊ ने पोलीस पाल्यांसाठी आयोजित केलेल्या ग्रीष्मकालीन ज्ञान व क्रीडा शिबिराचे नुकतेच यशस्वीरित्या समापन झाले. या शिबिरामुळे चिमुकल्यांमध्ये मैदानी खेळाची आवड निर्माण झाली, त्यांना मोबाईलच्या व्यसनापासून दूर ठेवण्यास मदत झाली आणि त्यांच्या व्यक्तिमत्व विकासालाही चालना मिळाली. या शिबिरात मुलांनी अनेक थरारक आणि धाडसी खेळांचे प्रशिक्षण घेतले, ज्यांचे त्यांनी समारोप समारंभात शानदार सादरीकरण केले. चला तर पाहूया सविस्तर वृत्त.
सुशांत सिंह समादेशक, राज्य राखीव पोलीस गट क्रमांक नऊ, amravati यांच्या दूरदृष्टीमुळे हे ग्रीष्मकालीन ज्ञान व क्रीडा शिबिर प्रत्यक्षात आले. दहा मे दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या एकवीस दिवसांच्या कालावधीत आयोजित या शिबिराचा मुख्य उद्देश होता पोलीस पाल्यांचे मैदानी खेळांबद्दल रुची निर्माण करणे आणि त्यांना सध्याच्या मोबाईलच्या व्यसनापासून दूर ठेवणे. या शिबिरात मुलांनी kabaddi, kho kho, volleyball, basketball, football यासारख्या सांघिक खेळांसह मलखांब, दोरी मलखांब, कराटे, जिम्नॅस्टिक, लाठीकाठी, रिंगपेटी आणि बॅडमिंटन यासारख्या वैयक्तिक कौशल्याच्या खेळांचे प्रशिक्षण घेतले. केवळ मैदानी खेळच नाही तर ज्ञानवर्धनासाठी इंग्रजी संभाषण आणि व्यक्तिमत्व विकासाचे वर्गही घेण्यात आले, ज्यामुळे मुलांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळाली. या शिबिरात एकशे सत्तावीस पोलीस पाल्यांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. शिबिराची सांगता समारोप चार जून दोन हजार पंचवीस रोजी अंबाई लॉन, S R P F camp, Amravati येथे थाटामाटात पार पडला. सुशांत सिंह यांच्या अध्यक्षतेखाली आणि सुरेश कराडे, बलराम रोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले ते पोलीस पाल्यांनी सादर केलेले धाडसी क्रीडा प्रकारांचे थरारक सादरीकरण. चिमुकल्यांनी मलखांब, दोरी मलखांब, रिंगपेटी, जिम्नॅस्टिक आणि लाठीकाठीचे चित्तवेधक प्रात्यक्षिक दाखविले. उपनिरीक्षक मनोज पंजाबराव शिंगणे यांनी या खेळांचे प्रशिक्षण दिले होते. शिबिरात सहभागी झालेल्या सर्व पोलीस पाल्यांच्या मान्यवरांच्या हस्ते प्रावीण्य प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला एस आर पी एफ कॅम्पमधील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार आणि पोलीस कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी आपल्या धाडसी चिमुकल्या खेळाडूंचे मन भरून कौतुक केले. पोलीस कल्याण अधिकारी अजय अशोक काळसर्वे यांनी कार्यक्रमाचे विशेष नियोजन केले, तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक एस बी नेवारे यांनी आभार प्रदर्शन व्यक्त केले. हे शिबिर पोलीस पाल्यांसाठी खरोखरच एक संस्मरणीय अनुभव ठरले.
amravati येथील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊ द्वारा आयोजित या ग्रीष्मकालीन शिबिराने पोलीस पाल्यांना केवळ मैदानी खेळच नव्हे तर महत्त्वाचे जीवन कौशल्य शिकवण्याची अनोखी संधी दिली. हे शिबिर म्हणजे मुलांमध्ये आरोग्यदायी सवयी रुजवण्यासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी एक उत्तम पाऊल ठरले आहेत.